नमस्कार सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण प्रत्येक चाटसाठी वापरली जाणारी हिरवी चटणी आणि चिंच गुळाची गोड चटणी बघणार आहोत. खूप सोप्या पद्धतीमध्ये अगदी मोजक्या साहित्यामध्ये बनवून तयार होते. तर तुम्ही चटणीचा रंग बघू शकता, मस्त असा हिरवागार रंग आलेला आहे. आणि त्याचबरोबर ही आपली चिंच गुळाची चटणी ही सुद्धा बघा खूप मस्त बनवून तयार झाली आहे. तुम्ही ही चटणी महिनाभर आरामात स्टोअर करून खाऊ शकता फ्रीजमध्ये, अशा प्रकारे काचेच्या बॉटलमध्ये भरून. तर चला आपण आता चटणी बनवायला घेऊया. तर प्रथम आपण हिरवी चटणी बनवूया. तर त्यासाठी तर मिक्सरचं एक छोटं भांडं घ्यायचं, आपलं चटणीचं भांडं असतं ना ते भांडं घ्यायचं आहे आपल्याला. त्यामध्ये मूठभर आपल्याला इथं पुदिना घ्यायचा आहे आणि तेवढीच आपल्याला कोथिंबीरसुद्धा घ्यायची आहे. जेवढा तुम्ही पुदिना घेणार आहात ना त्याच्यापेक्षा थोडीशी जास्त आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे. त्याचबरोबर 3 ते 4 हिरव्या मिरच्या घ्यायच्या, 3 ते 4 लसूण पाकळ्या घ्यायच्या, थोडंसं आलं टाकून घ्यायचं. आणि इथं बघा मी 2 चमचे फुटाण्याचं डाळवं असतं ना ते टाकून घेतलं. अर्धा चमचा इथं बघा मी सेंधव मीठ टाकून घेतलं. 1 चमचाभर आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. अर्धा चमचा जिरा पावडर टाकून घ्यायची आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस आपल्याला याच्यामध्ये पिळून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये आपल्याला फक्त 1 चमचा दही टाकून घ्यायचं आहे. दह्यामुळं काय होतं ना, जी चटणी आपली काळपट हिरवीगार होते ना तशी न होता अशा प्रकारे बघा मस्त अशी हिरवी होते, जास्त काळपट पण होत नाही. तर हे छान असं आपलं स्मूथ मिक्सरवरती वाटून घ्यायचं आहे. लागलंच तर थोडंसं पाणीसुद्धा टाकू शकता तुम्ही. छान अशी स्मूथ चटणी वाटून घ्यायची आहे. इथं आपली हिरवी चटणी छान अशी बघा तयार झाली आहे, मस्त हिरवीगार झाली आहे बघा. आता आपण ना चिंच गुळाची गोड चटणी बनवूया. तर त्यासाठी बघा इथं मी 1 वाटी चिंच घेतली आहे बघा. चिंच चांगली स्वच्छ धुवून घ्यायची अगोदर, नंतर 1 तासभर भिजवून घेतले मी याला. भिजून झाल्यानंतर आपल्याला ही गाळणीच्या साहाय्यानं अशा प्रकारे गाळून घ्यायचे बघा. तुम्ही मिक्सरवरती सुद्धा फिरवून याच्यातला पूर्ण गर काढू शकता. अशा प्रकारे सुद्धा सोपं पडतं म्हणून मी अशा प्रकारे काढून घेतला. 1 वाटी चिंचमध्ये मी 1 वाटी पाणी टाकून अशा प्रकारे त्याचं छान असं पाणी काढून घेतले, गर काढून घेतला. आता ज्या वाटीने आपण चिंच घेतली होती त्याच वाटीने 1 वाटी गूळ घ्यायचा आपल्याला. गूळसुद्धा मिक्स करून घ्यायचा. आता यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं, अर्धा चमचा इथं मी सेंधव मीठ टाकून घेतलं. त्याचबरोबर अर्धा चमचा याच्यात चाट मसाला टाकून घ्यायचा आहे. चाट मसाला नसेल तर आमचूर पावडरसुद्धा वापरू शकता.
आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे. याच्यातील पूर्ण गूळ वितरेपर्यंत आपलं हे मिक्स करत हलवत घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी साधं मीठ टाकले अर्धा चमचा. पूर्णपणे गूळ विरघळला ना, उकळी आली ना की त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे कॉर्नफ्लॉवर त्याच्यामध्ये अर्धी वाटी पाण्यामध्ये मिक्स करून चिंचगुळामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि सतत हलवत आपल्याला याला उकळी आणायची. तर कॉर्नफ्लॉवर टाकल्यानंतर बघा मस्त असं दाटसर चटणी झाली आपली. याच्यामध्येच अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड टाकून घ्यायची. याच्याने ना फ्लेवर खूप छान लागतो या चिंचगुळाच्या चटणीला. मस्त 5 मिनटं उकळून घ्यायचं आणि अशा प्रकारे आपल्याला चटणी थंड करून घ्यायची. आता ही पातळ वाटते, परंतु जसं जसं थंड होत जाते ना तसं तसं चटणी आणखी घट्ट होते. तर इथं बघू शकता आपली मस्त अशी चटणी बनवून तयार झाली आहे. तर याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि एखाद्या काचेच्या बॉटलमध्ये भरून आपण ही फ्रीजमध्ये ठेवून महिनाभर खाऊ शकता. नक्की या दोन्ही चटण्या तुम्ही ट्राय करून बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. रेसिपी कशी वाटली ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा.